सुविचार. उद्या येताना हे दिलेले सुविचार चौथीच्या मुलांनी पाठ करून यायचं. दुसरीच्यांनी पण करा बरं का पाठ. आता बघा, जगाला दाखवून द्या की तुम्ही काय करू शकता. जगाला दाखवून द्या की तुम्ही काय करू शकता. त्यानंतर आहे, आपल्या स्वप्नांना कधीच मरू देऊ नका. आपल्या स्वप्नांना कधीच मरू देऊ नका. त्यानंतर आहे, आपण जे पेरतो तेच उगवते. आता किती सोपं आहे बघा ना, शेतामध्ये आपण ह्या दिवसात जे पेरतो ते उगवतंय ना. शेतात आपण जे पेरतो ते उगवतंय. म्हणजे आपण चांगलं पेरायचं, चांगलंच आपल्याला फळ भेटणार. म्हणजेच कसं चांगलं पेरायचं म्हणजे कसं प्रेमाने राहायचं सगळ्यांसोबत. सगळ्यांसोबत प्रेमाने राहिलं तर आपल्यालाही काय भेटतं, प्रेम भेटतं. त्यानंतर आहे, दुःखातून येणारा आनंद सुखमय असतो. दुःखातून येणारा आनंद सुखमय असतो. सर्वात मोठे वरदान म्हणजे खरा मित्र लाभणे. हे पहा बाळांनो, आपल्या मित्रावर आपलं बरंच काही अवलंबून असतं. मित्र जसा आहे तसं आपल्याला वळण लागतंय आणि मित्रासारखंच आपण वागायला लागतो. म्हणून मित्र निवडत असताना काय करायचं, हुशार मित्र निवडायचे. जसं की एखादा अभ्यास करणारा असतो ना, त्याच्याजवळ जाऊन बसायचं, आपण आपोआपच अभ्यास करायला लागतो. आपले जसे मित्र असतात त्याचप्रमाणे आपण घडतो. म्हणूनच अभ्यास करणारे मित्र निवडा आणि मित्रांसोबत राहा आणि तुम्ही अभ्यासामध्ये प्रगती करा. कारण मित्र अभ्यास करत असेल तर आपणही अभ्यास करतो, बरोबर आहे की नाही? छान, मग करताल ना अभ्यास? उद्या करून या अभ्यास. छान.